राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. ओ देव बांधा रंग गवाळा, अहो देव बांधा रंग गवाळा, कोर चंद्राची उदात्त गुणाची, मोठ्या मनाची सीता ते माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती, घडेव पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी लावण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणांची छक्कड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. अहो गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मला माझी मैना चांदणी शुक्राची. गावदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यानं मढवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, साज कोल्हापुरी वज्रटेक गळ्यात माळ पुतळ्याची, कानात गोखर पायात मासोळ्या दंडात इळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट मी धरली होती मुंबईची. ही मुंबई तंत्रांची यंत्रांची जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची हडसनच्या गाडीची नायलॉनच्या तलमताडीची, बुटांच्या जोडीची पुस्तकांच्या थडीची, माडीवर माडी हिरव्या माडीची, पैदास इथे भलतीच चोरांची, ऐत खाऊंची शिरजोरांची हरामखोरांची, भांडवलदारांची, पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. परवा केली नाही उन्हाची थंडीची पावसाची, पाण्यानं भरलं खिस माझं वाण मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची, बेळगाव निपाणी कारवार गोव्यासह एकभाषिक राज्यांची, चकाकली संगीन अन्यायाची, फौज उठली बिनीवरची, कामगारांची शेतकऱ्यांची मध्यम वर्गीयांची. उठला मराठी देश, उठला मराठी देश, आला मैदानी त्वेष, वैरी करण्या नामशेष. गोळी डमडमची छातीवर साहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. अहो म्हणे अण्णाभाऊ म्हणे घरे बुडाली गर्वाची, अण्णाभाऊ म्हणे घरे बुडाली गर्वाची, मी तूपणाची जुलमाची जबरीची तस्करीची, निकुंभळीला कत्तल झाली इंद्रजिताची. 14 चौकड्याचं राज्य गेले रावणाचं, लंका जळाली त्याची. तीच गत झाली कलियुगामध्ये मोरारजी देसाईची, सकापाठाची आणि मोरारजी देसाईची. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची. परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या पेनाची. झालं फाउंटनला जंग, झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मैदानी रंग. धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. अहो महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, अहो महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढ्याची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची. गावाकडं मैना माझी भेट नाही तिची, तीच गत झाली आहे खंडित महाराष्ट्राची. बेळगाव, कारवार, डांग, उंबरगाव मालकी तुझांची, धोंड खंडणीची, कमाल दगडीची, चीड लेकीची, गरज एकीची. म्हणून विनवणी आहे ह्या महाराष्ट्राला शाहिराची, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, कोणी चळू नका. बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली. धन्यवाद मित्रो.